2025मध्ये ट्रेंडिंग असणाऱ्या गळ्यांची design, square shape deep neck line, stylish strips neck line design खूपच ट्रेंडिंगमध्ये असणारे हे डिझाईन आहे ड्रेससाठी. स्टायलिश ब्लॅक लेस डोरी डिझाईन, ही डिझाईन जी आहे तर ती ड्रेसवरती खूप सुंदर आणि छान लुक देते. डिझायनर नेकलाईन, अशा पद्धतीचे गळे हे आजकाल न्यू न्यू ड्रेसवरती खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत. ब्लाऊज आणि ड्रेस दोन्हीवर चालणारे हे ट्रेंडी नेक डिझाईन हे 2025मध्ये खूप ट्रेंडमध्ये आहेत. हेवी लटकन सूट design, criss cross neck design हेही बऱ्याच ड्रेसवरती आणि ट्रेंडिंगमध्ये असणारी नेक डिझाईन आहे आणि युनिक नेकलाईन हीही खूप ट्रेंडमध्ये आहे.